खरं तर आपण पाहतोय या ठिकाणी राज्य सरकारमधील प्रमुख मंत्री असतील, स्वतः मुख्यमंत्री या ठिकाणी आलेले आहेत. माझ्या मागे जर आपण पाहत असाल तर जगद्गुरु संत तुकाराम महाराज देवस्थानच्या बाहेर मोठ्या प्रमाणात जे आहे गर्दी झालेली आहे, तर चेंगराचेंगरी होण्याची शक्यता आहे, कारण मागील तीन तासापासून या ठिकाणी या सर्व दिंडीवाल्यांना जे आहे वारकऱ्यांना जे आहे ते अडवून ठेवण्यात आलेले आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बाहेर पोलीस प्रशासन असेल, त्याचबरोबर वारकऱ्यांमध्ये असेल, नागरिकांमध्ये जे आहे या ठिकाणी बाचाबाची होताना आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नागरिकांचा रोष जो आहे तो पोलीस प्रशासनावर आहे, कारण या ठिकाणी आताच थोड्या वेळापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दाखल झालेले आहेत. खरं तर आज ते असतील, खासदार श्रीरंग बारणे असतील, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि इतर काही जे मंत्री असतील त्यांच्या हस्ते जे आहे पूजा सुरू आहे आणि पालखी प्रस्थान अद्यापही झालेलं नाही. मात्र जे प्रमुख मानाच्या दिंड्या असतात त्यांना जे आहे बाहेर थांबवून ठेवलेलं आहे. आपण लांबपर्यंत पाहू शकतो या ठिकाणी नागरिकांच्या रांगा आहेत, वारकऱ्यांमध्ये मोठा संताप या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण काही वारकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. मावशी, मावशी गेल्या वेळा किती वेळ झाला थांबला तिकडे?
आम्ही चार तास थांबले.
काय काय नेमका गोंधळ आहे सगळं तुम्हाला का नाही आत जाऊन देते?
हो, मुख्यमंत्र्याची पूजा म्हणून आज सोडलं नाही आम्हाला. पूजा पूजा व्हायची त्यांची माणसं मरा का नाही ती त्यांची पूजा होऊ द्या.
काय तर झालं ना?
हा, पाणी.
निश्चितच आपण पाहतोय या ठिकाणी नागरिकांचा मोठा रोष आहे. या ठिकाणी आपण पाहतोय पोलीस प्रशासन देखील हातबळ झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. नागरिकांनी आरोप केलेले आहेत की या ठिकाणी मुख्यमंत्री आलेत म्हणून या ठिकाणी सर्व जे आहे हा गोंधळ घडलेला आहे.